वाडा आणला पण फार थंडी आहे बघा आज. नमस्कार, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं स्वागत, मनपूर्वक स्वागत करते मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. हे पहा, स्वयंपाक चालू आहे आतमध्ये, स्लो आहे गॅस, त्याच्यामुळे बाहेर आले होते कोंबड्या का ओरडतात पाहायला. झालं त्यांचं ओरडणं बंद. ब्रुनो त्यांच्या खोड्या करतो. आपल्या झाडाची आपण पपई आणली बघा, दोन तीन दिवस झाली, आता ही चांगली पिकली बघा, ही मस्तपैकी पिकली आता. सावल्या पहा, कोंबड्यासुद्धा विसावल्या सगळ्या, सावलीला एकदम निवांत. आणि आपल्या गायांचं सुद्धा आपण सावलीला ठेवलेल्या आहेत, सावलीला बांधले, पाणी वगैरे प्यायल्यात त्या. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. एक पिल्लू आपलं हरवलंय मित्रांनो, कोंबडीचं. माझ्या नुसती मला जीवाला माझ्या लागलं. ते मला म्हणतात काल रात्री नव्हतं ते पिल्लू, तर सगळ्यात शेवटी यायचं ते, ते असं त्याला थंडी वाजायची. आपण मी डालून पण ठेवलेलं व्हिडिओमध्ये पण आहे बघा, झाकून ठेवलेलं वेगळं. पण ते आता आ, काल रात्री नव्हतं म्हणे, काल सकाळी होतं. मला वाटतं मी आज सकाळी पाहिल्यासारखं वाटतंय. ते म्हणतात आज नाही सकाळी पाहिलं, काल पाहिलंय. माझ्या फार जीवाला लागलं. सगळ्यात छोटं तेच होतं. सगळ्या टोच्या मारून मारून त्या डोक्यावर केस पण नाही ठेवले, सगळ्या कोंबड्यांनी पंख उपटून टाकले. त्याला ना अशी वरती उड्या मारता येत नव्हतं अशी वरती, मग त्यासाठी तो ट्रे ठेवलाय खाली, मग तो तिथे बसायचा ट्रेजवळ, आणि हे सगळे वरती बसतात, तो खाली बसायचा. कोंबडा होता का कोंबडी काय माहिती, पण जीवाला लागतं ना एवढं सगळं चांगलं सांभाळून. तेवढं असं तर पडलं ना त्याला उठता येत नव्हतं, म्हणून मी त्याला कोंडून ठेवलेलं. मी यांना पण म्हटलं काल कोंडून ठेवा, चारा पाणी त्याला कोंडूनच ठेवू. ते म्हणते कुठं ते कुठं असं पडलं असलं ना तर त्याला उठताच येणार नाही. पण काय आता कुठं शोधावं त्याला. काल नव्हतं म्हटल्यावर काल पूर्ण दिवस आणि आजचा दिवस दोन दिवस गेलं तर असणार तरी कुठे ते असून असून. पिल्लू हरवलं बाई, पिल्लू हरवलं, काय नेलं कुठल्या बोक्याने. एक तर त्याला पळता पण येत नव्हतं. मला फार माझ्या मला असं करमत नाही आहे कुठे जावा त्याला शोधायला तरी. ते काय जास्त काळ्या कोंबडीचं पिल्लू, काळी कोंबडी जिकडे जाईन तिकडे. मी त्याच्यासाठी सगळ्यात शेवटी खाली टाकायचे. मी फक्त या या म्हटलं ना सगळ्या कोंबड्या धावत यायच्या. तो शेवटी यायचा होता, तो येईपर्यंत मी खायलाच टाकत नव्हते. खूप उपचार पण केले, जगायला पाहिजे होतं ते. आपण जर एखादा जर पक्षी असो किंवा प्राणी असो, आणि एखादा पक्षी प्राणी जेव्हा जखमी होतात आणि आपण त्यांच्यावर उपचार करतो आणि उपचार झाल्याच्यानंतर ते नीट होतात, मग हे निसर्गा, मी तुला एवढंच सांगते की त्यांना तू ठणठणीत बरं का करतोस ना, तर चांगलं बरं करायचं. थोड्या दिवसापूर्वी ब पुरतं बरं होतं आणि नगद नंतर कुठंतरी असं मरतात, काहीतरी होतं, मग काय उपयोग आहे. मी पण घाबरले ना, या बोरीवरनं पाखरं उडाली. तो डॉगी आणलेला पण ती आपण तिकडून स्ट्रीट डॉग होता, एस टी स्टँडवर कचऱ्याच्या डब्यामध्ये लोकांनी त्याला जिवंतच टाकलेलं, अभि वो मरेगा ही असं म्हणून. त्याच्या लोकांसंग भांडण करून त्याला आम्ही विलाज केला, डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टर म्हणाला हाय तिथंच सोडा, दुसरीकडे सोडून का, हाय तिथंच सोडलं, पुन्हा डस्टबिनमध्ये. म्हटलं ह्या मूर्ख माणसांचे काय भांडून उपयोग नाही. मग त्याला आम्ही घरीच आणलं मुंबईला, घरनं तर मुंबईवरनं बसने मी त्याला इकडे घेऊन आले. राहिला पण तो माहीत नाही आठ दहा दिवस राहिला असेल तिकडं ना. असे असे कुत्रे तिकडं करत नाही. मी इकडे आली करमाळ्यापर्यंत आले की कुत्र्याने लगेच हाप असं हापकायला सुरुवात केली. म्हणजे एवढी उष्णता इकडे दुपार, तिकडे कसं ए सी बेसी घरामध्ये असतात, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही, उन्हाळा जाणवत नाही. इकडे जरा जाणवतो, पण आपल्याला नाही जाणवत. आपण कूलर चालू करून खाली कॉटनचे कपडा, गोणपाट किंवा कपडा त्याच्यावर ओलं करून असं टाकले ना, मग उन्हाळा जाणवत नाही, कारण का मग त्याच्यामुळं ते शांत बसतात. थंड असतं ना ते, थंड होतं, मग बसतात त्याच्यावर ते. आणि कूलर पण चालू असतो, मग त्याच्यामुळे ते जास्त थंड होतं. हा हा म्हणता म्हणता हे राणं पण रिकामं झालं. कुठेतरी ह्याच्यामध्ये तुरी आहेत, कुठेतरी त्या हिरव्यात म्हणून ठेवल्यात, ते पण रान रिकामं झालं. नांगरून पण टाकलं त्यांना. हे फुल राहिलं का चुकून तोडायचं? पहा ना, पहा तुम्ही, पहा किती भरगच्च फुल आहे. अरे बापरे, माझ्याकडनं तुटूनच गेलं. काय करता हे पहा किती भरगच्च फुल आहे, किती छान आहे, पण माझ्याकडनं तुटूनच गेलं. दिवसभर नाही तोडलं त्याला. तुम्हाला दाखवत होते तर तुटूनच गेलं. आणखीन वरती पण शेंड्यावरती आहेत, तिकडे पण पांढरी फुलं आहेत, तशीच ठेवलेली आहेत. आता हा हे वेल्वेटच्या फुलांचं झाड उपटून टाकू नका, असंच सुकून द्या, पुढच्या वर्षी पुन्हा येतील वेल्वेटची फुलं. माझी मैत्रीण आहे, सातारची, सातारची आहे ती. आम्ही तिकडेच राहायचो, भिवंडीलाच आहे ती राहायला. माझ्यासारखंच आहे तिचे, तिथे पण घर आहे, तिथे मुंबईला पण असते, सातारला पण जाते, तिकडे पण तिने गावी पण नवीन जागी घरबीर बांधलेलं आहे. वनिता, तुझं नाव घेऊन सांगते, ते तिने मला व्हिडिओ कॉल केला तेव्हा तिच्या आईकडे अशीच झाडं होते. तिने मला म्हणाले, मीरा बघ तुझ्यासारखंच मी सगळं, आमच्या आईचं पण अंगण आहे, आईच्या दरवाजामध्ये पण भलं मोठं अंगण, आम्ही त्यांना आत्या म्हणतो तिच्या आईला, आणि भलं मोठं अंगण आणि हे सगळं वेलवेटची झाडं वगैरे. तिने मला दाखवलं, मला म्हणाले बघ तुझ्यासारखंच. तिची भाषा कशी छान आहे, तिला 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 ते शोभून दिसतं, आपल्याला नाही दिस दिसत.
बघ की तुझ्यागत सगळं माझ्या आईने केलं या असं. <laughs> म्हटलं ठीक आहे ठीक आहे, छान आहे. त्यांच्या पण आईने अशाच आपल्यासारख्याच गाया वगैरे केल्यात, तर त्या ह्या सगळं मला दाखवत होती. मी म्हटलं वा काय भारी आहे. अरे बाबू मी फूल तोडले. ब्रू आता मी तिकडे गेलेली हळदी कुंकाला, त्यांचा गुरुवार आहेत, हळदी कुंकू करून आले. त्यांचा डॉगी छोटा माझ्याकडे आला होता, तर हा ब्रुनो बघा किती असं करतोय सगळीकडे. बाबू काय रे बंडू, मी काय करू ह्या बाबूच्या, ह्या बंदुडी मामूच्या मी काय करू? अरे बापरे. हा संध्याकाळ झालेली आहे. आत्ता मी व्हिडिओ काढते, शूटिंग आपली चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, एवढा प्रकाश दिसतोय, पण रिअल म्हणजे जसा ह्याच्यामध्ये प्रकाश दिसतो ना तुम्हाला, त्याच्यापैकी काळोख झालेला आहे. पण आणि इकडे बघा किती छान वाटते. ही संध्या तिथे होते. पहा पक्ष्यांचा थवा कसा जातोय. तिकडे मी गेलेली बहिणी बहिणीच्या गावाला, अनगणित पक्षी असं भर्र उडून लगेच लांब जायचं, अगदी डोळ्याचं पातळ लवते ना लवते तोपर्यंत ते अदृश्य पण व्हायचा थवा, एवढा थवा. मला म्हणायचे काढ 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 शूटिंग म्हणून टाका काय चालू होईपर्यंत ते निघूनच जाते ते. आणि तरी एकदा थोडासा मला एकदा काढता आला. तिकडून जेव्हा आम्ही लांबच्या शेतात नाही येतो ना तेव्हा जर त्यात पाखरं अशी भरपूर दिसतात जाताना संध्याकाळच्या टायमाला, कुठे राहतात काय माहिती. पहिले आम्हाला, आम्ही लहान होतो ना तेव्हा मला असं वाटायचं, म्हणजे मला काय आम्हाला सगळ्यांनाच असं वाटायचं शाळा सुटली शाळा सुटली आता हे आपल्या घरी चालले, पण तसं नाही आहे. ते दिवसभर अन्न पाण्याच्या शोधामध्ये असतात आणि संध्याकाळी त्यांच्या घरी जातात. आणि ते पाहायला पण खूप गंमत वाटते हो. ते संध्याकाळी समजा काय आपल्याला वेळ असेल तर आपण असं काय येता जाता आणि ते पक्षी सगळे असे जातात. आपण पण आपण पण आता इथे काय मोजकी माणसं आहेत, पण बघा ना कल्याण, मुंबई, बदलापूर हे सगळे जे स्टेशन असेल कर्जतपर्यंत थवाच्या थवा नुसतं जातो ना घरी, सगळं संध्याकाळी जाताना दिसतो सकाळी. तसंच असतं पक्ष्यांचं पी असं मला वाटतं. सगळा थवा घरी जातो संध्याकाळी आपल्या मुलांबाळामध्ये. ए शुभ्रा फार मारामारी करते हा, फार मारामारी, हिला लांब लांब बांधा. शुभ्राला शिंग आहेत, ही शुभ्रा, आणि ते घुंगरू आहे आपलं, हे घुंगरू आहे. आणि ही ही फार आगाव आहे, हिला जास्त शिंग आहेत. काय ग ए ए ए शुभ्रा ना डुबरा, फुल बांधू का तुझ्या डोक्याला? लावू फुल? इकडे बघ शुभ्रा, खातेस तू फुल? खाणार आहे का? खाल्लं चांगलं, चल तुझ्याच नशिबात होतं फुल खायला. खाल्लंस तू फुल? अरे वा, व्हेरी गुड. शुभ्राने खाल्लेलं आहे फुल जास्वंदीचं फुल. कोणी खाल्लं? शुभ्राने. घुंगरुने नाही खाल्लं.
मला खूप छान वाटते. थंडी वाजायला लागली बरं काय, थंडी आहे पण मला छान वाटतं, मला थंडी आवडते. मला ना उन्हाळा सहन होत नाही आहे, बिलकुल सहन होत नाही आहे. पण आता थंडीचे दिवस आहेत तर स आता स्वेटर वगैरे घातलेली मी आताच काढून बाहेर आले. मी म्हटलं मस्त मी गार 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 हवेशीर म्हटलं जराशी अशी शूटिंग करते. खूप थंड आता इतकं माझा हातपाय ना असे बर्फासारखे झालेत. आता जाऊन आतमध्ये मी स्वेटर घालणार आहे. आता छान वाटते ना थंडी. ए हाय कसं ओरडतात. ए धम्मे, हिला ना हिला लांबच बांधा तुम्ही ह्या शुभ्राला, इकडे दुसऱ्या दाव्याने खेचून. गावरान लय आगाव आहे हे गावरान. ही बघा ना शुभ्रा किती शिंगाणी मारते तिला. हिला बांधा इकडं, तिला काय शिंग आहेत का होंडीला? शुभ्राचं इकडं करा असं दुसरं एक खोटी मारून इकडं शुभ्राला. हा तसं करा. ते बघा बघा ते बघा. आणि असं घुसल ना तिच्या गळ्यात, ते बघा शिंग खाली मारून उचलते तिला, तिच्या मानाखाली मान घालून तिला उचलते वरती. म्हणून बोलून नाही ना येणार. शुभ्रा ना दुसऱ्या को गाईच्या अशा खाली इथं मान घालून अशी उचलते. आणि ह्यांच्यात कोण जाणार आहे का? कोणी म मर्डर केला, कोणी घात केला, तहकीकात यांच्याकडे काय वकील आहे का पोलीस आहे का काय, काहीच नाही आहे. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.